आधार घेऊन एक महिनाभरापूर्वी राज्यातील मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देण्याचा GR या शासनानं निर्गमित केला आणि याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज आदिवासी असल्याचा पुरावा त्यामध्ये आहे आणि त्यामुळं जर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी या GRचा आधार घेता येत असेल तर याच GRचा आधार घेऊन राज्यातील बंजारा समाजाला एसटीच्या प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन सबंध महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून आज नांदेड येथं हा महाएल्गार मोर्चा या ठिकाणी समाज बांधवांनी आयोजित केला होता आणि 1 लाखापेक्षा अधिक या ठिकाणी समाज बांधव एकत्रित आले आहेत आणि या मागणीचं निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून आम्ही सुपूर्द केलेलं आहे.
आज आपण बघत आहात की नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा अप्रतिम सुंदर पारंपरिक वेशभूषामध्ये नृत्य आणि वाजंत्रीसह बंजारा समाज रस्त्यावर उतरलो आणि या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलं ते सुद्धा आश्चर्यचकित झाले की बिगर पैशाचे हे समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरले. यांची मागणी ही रास्त मागणी आहे. आम्ही त्यांना निवेदन केलंय की आमची मागणी महाराष्ट्र सरकार असेल, केंद्राचं सरकार असेल, मोदीजींचं सरकार असेल, यापर्यंत आपण पोहोचावं. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनापर्यंत या समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, ST प्रवर्गामध्ये टाकण्याची जी काही मागणी आहे ते पूर्ण करावी अशी सर्व समाज बांधवाच्या वतीनं, आमच्या धर्मगुरूच्या वतीनं, आमदार साहेबांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी केले.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचा आरक्षण महामोर्चाला सर्व जिल्ह्यातून सर्व समाज, सर्व अधिकारी लोक संघटित होऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचे स्थानिकचे आमदार श्री राजेश तुषारभाऊ राठोड साहेब, तसेच आमचे BD Chavan साहेब, आमचे कैलास गोरशेखवाडीचे संदेश भाऊ, सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री कलेक्टर साहेबाच्या थ्रूनी मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे. तो निवेदन आमचं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही पण मुख्यमंत्री साहेबांसोबत सर्व पक्षांनी मिटिंग घेतलेली आहे. त्या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आमच्या समाजाला खरोखरच न्याय मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.